हॅलो मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा. आईसाहेबांच्या आशीर्वादाने माझी सकाळची सुरुवात झाली. त्यानंतर बाहेर आले. बाहेर एकदा चेक केलं, बाहेरचा व्ह्यू खूप छान होता आणि वातावरणही एकदम मस्त होतं. बाहेर पाहिलं, इकडे तिकडे पाहिलं, म्हटलं चला आता चित्राच्या टिफिनला काय बनवायचं. किचनमध्ये आले आणि एक फ्लावरचा गड्डा दिसला, तोही अर्धाच होता. मग म्हटलं चला अर्धा गड्डा तर सहसा सगळ्यांना पुरणार नाही, पण तिच्या टिफिनसाठी काहीतरी बनू शकतं म्हणून पटकनी घेतला, चिरला आणि म्हटलं आता त्याचे छोटे छोटे बारीक बारीक तुकडे करून घेऊया. तर तुकडे मी असे सुरीने वगैरे करत नाही, मी सहसा सुरीने त्याच्या पाठीमागचा एक भाग काढून घ्यायचा आणि त्याच्यानंतर हातानेच खूप छान अशी सोलून घेतल्यासारखी ती फ्लावरचे तुकडे करायचे. Because आपण काय करतो की फ्लावरचं पूर्णपणे देठ काढून टाकतो, पण त्या देठामध्येच खूप काही पौष्टिक असं असतं, त्यामुळे ते देठ कुठेतरी ठेवत जा, पूर्णपणे ते काढत जाऊ नका. कारण की आपण वांग्याचं पण पूर्ण देठ काढतो, पण जे जीवनसत्व असतं ते त्याच्यातही असतं. त्यामुळे मी तशी सोलून घेतली. तुम्हाला जशी आवडते तशी तुम्ही घेऊ शकता ऑफकोर्स. पण ती सोलून घेतल्यानंतर मी थोडंसं कोमट पाणी घेतलं आणि त्यामध्ये तिला छान अशी धुवून घेतली. फ्लावरमध्ये छोटे छोटे किडे वगैरे असतात आणि ती औषधं खूप मारलेली असतात, म्हणून तिला एकदा कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. त्याच्यानंतर मी कढई ठेवली. कढईमध्ये मी टाकलेले आहे दोन मिरच्यांचे तुकडे आणि कढीपत्ता. टिफिन स्पेशल आहे म्हणून तुम्ही जास्त काही नाही, एकदा नक्की करून पहा. दोन मिरच्यांचे तुकडे आणि थोडीशी फ्लावर, अगदी अमेझिंग अशी मस्त अशी डिश बनते. त्यानंतर मी त्यामध्ये टाकलेलं आहे जिरं आणि थोडीशी हळद. हे छान असं मी परतून दिलं. त्यामध्ये टाकलेलं आहे मी, तुम्हाला आवडलं तर तुम्ही कोथिंबीर टाका, धना पावडर टाकला. मी कोथिंबीर नाही टाकलेली because चित्राला आवडत नाही जास्त कोथिंबीर टाकलेली भाजी. मग ती म्हणती हे काय, म्हणून मी धना पावडर ॲड केली त्यासाठी. आणि त्यामध्ये मी टाकलेली आपली थोडीशी चिरली होती ती फ्लावर. मग फ्लावर अशी छान मी मिक्स करून घेतली. त्यामध्ये त्यामध्ये फ्लावर मिक्स केल्यानंतर वरून छान असं मीठ मी मीठ ॲड केलं आणि मीठ ॲड केल्यानंतर मी त्यावरती ठेवलं झाकण. तर झाकण ठेवल्यानंतर तुमची पाच ते दहा मिनटात, पाच दहा मिनिट पण नाही, पाच ते सात मिनटात तुमची वाफेवरती, पाणी ॲड करायचं नाही, अगदी वाफेवरती म्हणून अशी छान अशी तुमची एकदम चविष्ट खरपूस अशी बनते ती म्हणजे फ्लावर. आणि आपण जशी म्हणतो ना खारी गवार, खारी गवार, तुम्ही खारी फ्लावर म्हटलात तरी चालेल. तर मी वरून ॲड केलेला आहे थोडासा शेंगदाण्याचा कूट, because तुम्ही नसता हा ऑप्शनली राहीन, तुम्हाला जर आवडलं तर ॲड करा. तर मी ॲड असा केला की चित्राला एक क्रंची कुरकुरीतपणा, शेंगदाणे ज्यावेळेस आपल्या दाताखाली जातात आणि फ्लावर ते क्रंची कुरकुरीतपणा यावा म्हणून मी त्यामध्ये शेंगदाणे ॲड केले. तर त्या त्यानंतर म्हटलं चला आता चपात्या करायच्यात म्हणून चपात्याची तयारी. त्या चपात्याच्या तयारीसाठी मी थोडंसं पीठ घेतलं, जास्त काही नाही पण मोजून चार ते पाच चपात्या.
मग म्हटलं चला आता इकडं फ्लावर असे पण दोन ते तीन मिनिट ते वाफळण्यासाठी जाणारच आहे, म्हणून म्हटलं तोपर्यंत आपलं पीठ मळून होईल. मग म्हटलं आता पटपट पीठ मळून घेऊ. मी जास्त मोठा गोळा नाही, मोजून चार ते पाच चपात्या क होईल छोट्या छोट्या असाच केला आणि हे पीठ मळून आपलं रेडी झालं. तुम्ही म्हणत असाल मी किचनवर करते, पण माझा किचन खूप स्वच्छ असतो आणि मी त्याला दहा वेळा पुसून घेत असेन एक गोष्ट करताना. त्यानंतर एकदा फ्लावर चेक केली, फ्लावर झालेली होती, पण तिला एक अजून छान अशी मुरवायची होती, because ज्यावेळेस तिला कुरकुरीत एक क्रंचीपणा येतो त्यावेळेस ती छान लागते. ती जास्त रसरशीत राहिली की आम्हाला आवडत नाही. असा आमच्या चित्राचा खास मेन्यू असतो टिफिनचा. आणि तुम्ही नक्की काय बनवता हे मला आवर्जून सांगा. एक लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब आवर्जून करा. पहा आता किती छान फ्लावर झालेली आहे, पूर्णपणे तिच्यातलं पाणी सुकलेलं आहे, जे आपल्याला वाफेवरती स्टीमवरती पाणी तयार होतं ते सुकून गेलेलं आहे. आणि विदाऊट पाणी, पाणी न ॲड करता केलेली फ्लावर कशी झाली आहे आवर्जून सांगा. आणि चित्राचा टिफिन भरून घेतला. म्हटलं चला आता चित्राचा टिफिन भरून घेऊया आणि चित्राला उठवायला जाऊया. चित्राला उठवायच्या आधी सिंबूची तयारी, सिंबू मध्येच येऊन लुडबुड लुडबुड करत बसलेला होता. आणि मग चित्राकडे आले, चित्राला उठून आणलं होतं, पण ती तिच्या आजीपाशी येऊन परत झोपली. म्हणून तिच्या आवडीचं कार्टून लावून दिलं आणि तिला म्हटलं उठून बस आता. मग ती कुठेतरी उठून बसली, पण तिचं लक्ष टी व्ही.